विद्यार्थी म्हणून जगणं एक वेगळा आनंद असतो आणि या आनंदाला सीमा नसतात. खरं तर माणूस खूप मोठा होतो, परंतु विद्यार्थी जीवनातील अनुभव आणि विद्यार्थी जीवनातील आनंद हे सगळं कधीच विसरता येत नाही. आज आपल्यासमोर आहेत उमरी माध्यमिक विद्यालयाचे हे सगळे विद्यार्थी आणि डी एस साखरे सर जे त्यांचे मुख्याध्यापक आहेत हे समोर आहेत. खरं तर मला वाटतं अठरा वर्षानंतर दोन हजार सात आठची दहावीची बॅच आहे आणि दोन हजार सात आठ नंतर जवळजवळ अठरा ते एकोणीस वर्षानंतर पुन्हा हे सगळे एकत्र आज गुरुमुख हॉटेल केजच्या या ठिकाणी त्यांचं गेट टुगेदर पार पडलेलं आहे. खरं सांगायचं तर हा दीर्घकाळ आहे, मात्र आपण कितीही मोठे झालो तरी आपली विद्यार्थी अवस्था, त्या काळी आपण उपभोगलेला आनंद, या सगळ्या गोष्टी कधी विसरता येत नाहीत. म्हणून आज ते जरी मोठे झाले असले आणि अनेक जण यांच्यातले आपापल्या संसारात रमलेले असले, कोणी आपापल्या वेगवेगळ्या नोकरीच्या माध्यमातून, कोणी व्यवसायाच्या माध्यमातून ते आपापल्या ठिकाणी आज व्यस्त आहेत, परंतु तरीही आज त्यांनी आपला वेळ काढून या ठिकाणी एकत्र येण्याचा संकल्प केला आणि आज ते या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. आपण थोडंसं जाणून घ्या. खरं तर हा व्हिडिओ करताना मला फक्त उद्देश हा आहे की अनेक वेळा केज शहरामध्येही अनेक यामागेही आम्ही बघितलं आहे की अनेक विद्यार्थ्यांनी आपले गेट टुगेदर केलेले आहेत. यामागं फक्त एक काळ जो होता विद्यार्थी म्हणून जगण्याचा, तो आनंद पुन्हा एकदा एकमेकाबरोबर शेअर करावा, आपले गुरुजन आपल्या सोबत असावेत या उद्देशानं अशा प्रकारचे गेट टुगेदर केले जातात आणि आज हाही गेट टुगेदर अशाच प्रकारे या ठिकाणी आहे. म्हणून माझा हा प्रयत्न आहे की आपल्यासमोर त्यांचाही थोडासा आनंद, त्यांचेही काही अनुभव आपल्याशी शेअर करावेत. या ठिकाणी आपण काही विद्यार्थी असतील त्यांच्याकडून जाणून घेऊया की एक काळ वर्गात बसल्यानंतर हे सगळे विद्यार्थी विद्यार्थिनी आणि आज एक वेगळ्या स्वरूपात जीवन जगताना त्यांना नेमका काय फरक वाटतोय. या ठिकाणी माझ्यासोबत बरेचसे आहेत. ठीक आहे, आपण हां या विद्यार्थिनी खरं तर एक काळ खूप वर्गात भांडलेला असाल, खूप काही असं नक्कीच अगदी म्हणजे आज जरी तुम्ही तुमच्या संसारात रममाण झालेला असलात तरी तो काळ विसरता येत नाही, ज्यावेळी की तुम्ही वर्गामध्ये कधी बेंचवरून भांडणं झालेली असतील, कधी जागा पकडण्यावरून भांडणं झालेली असतील किंवा कधी एकमेकाच्या वह्या देण्या घेण्यावरून भांडणं झालेली असू शकतात. तर काय सांगाल, काय वाटतं आज तुम्हाला हे सगळं पाहून?
आज मला इथे शाळेत येऊन खूप आनंद झाला, कारण आम्ही सतरा वर्षानंतर सगळे एकमेकांना भेटलो आणि असं वाटलं पण नव्हतं की आम्ही कधी एकमेकांना एवढ्या जवळून भेटू किंवा एवढं आम्ही खेळू. दिवसभर आम्ही खूप मजा केली. आम्ही शाळेत सगळे म्हणजे जेवढे खेळ खेळत होतो तेवढे खेळलो, प्रत्येकाचे मनोगत व्यक्त केले आणि खूप एन्जॉय केला. बरं वाटलं, कारण आम्ही दहा वर्ष सतरा वर्ष पाठीमागे गेलो, कारण संसारात आपल्याला काही एवढं हे होत नाही, पण सत- एक दिवसासाठी का होईना आम्ही दहावीचा म्हणजे वर्ष डबल अनुभवलं आम्ही.
नक्की या बोलक्या प्रतिक्रिया आपण बघतोय की कारण जरी ही मुलं आता मोठी होऊन आता आपल्या आयुष्यात रममाण झालेली असली, एक दिवस हे कुठेतरी शाळेच्या बेंचवर बसलेली होती आणि आज त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद वेगळा आहे. काय सांगाल तुम्ही आज संसारात रममाण झाल्यानंतर मागे वळून बघताना सतरा वर्षानंतर तुम्ही सगळे आपल्या मित्रमैत्रिणीला भेटलेला आहात, काय सांगाल?
खूप चांगलं वाटलं आज, म्हणजे इतका आनंद झाला की काही व्यक्तच करू शकत नाही.
असं नाही, खरंय. तुम्ही शाळेत गेला होता आज?
हा, गेलो होतो आज.
आपापल्या वर्गात बसलात का जाऊन?
हा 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 आमच्या आमच्या बॅच पण आम्ही.
नक्की? हा, नक्की नक्की नक्की, खरंय. त्यावेळी कधी कल्पनाही केलेली नसते की पुढे चालून आपल्याला काही वर्षानंतर. तुम्ही काय सांगाल, काय वाटतं तुम्हाला आज?
खूप आनंद झाला, शाळेमध्ये सगळ्या विद्यार्थ्यांना भेटलं, कारण दहा पंधरा वर्षांनी भेटतोय ना आम्ही तिकडे, त्यामुळं खूप आनंद झाला.
असं हां, आज तुमची मुलं सुद्धा शाळेत चाललेली असतील, काय वाटतं तुम्हाला? म्हणजे त्यावेळेस तुम्ही अभ्यास करत नव्हता कमी, हा, पण आज आपल्या विद्यार्थ्यांनी मात्र इतका अभ्यास करावा इतका अभ्यास करावा की सगळ्याच्या पुढे जावं असं वाटतंय. नक्की साहजिक आहे, कारण वेळ बदलत जातो आणि आपल्या अपेक्षा आणि आपलं बरंचसं काही बदलत जातं. आपल्यापैकी आपण काय सांगाल?
सांगायचं म्हणजे <clears throat> खरं तर दोन हजार सात आठपासून ते जे काही आमचे विद्यार्थी म्हणजे मित्र कंपनी आपापल्या क्षेत्रानुसार कुठं व्यवसाय करत होते, कुणी शिक्षण घेत होतं, कुणी जॉब करत होतं. आता पुणे, औरंगाबाद, मुंबई या ठिकाणून सगळे हजर झालेत आणि आज एक वेगळा आनंद पाहायला भेटला.
सध्या तुम्ही तुम्ही कुठं असता आता? तुम्ही काय करता सध्या? हा, अच्छा, बरं. एकदा म्हणजे सध्या तुम्ही काय करताय सध्या?
मी हाऊसवाईफ.
House wife. तुम्ही हाऊस वाईफच. अच्छा, शक्यतो महिलांना शिकून सुद्धा संधी मिळत नाही आहे ना? नाही, खरंच आहे बरं काय, याच्यावर सुद्धा कुठंतरी आता विचार व्हायलाच पाहिजे, कारण एवढं शिक्षण घेऊन मुलं कधी थांबणार नाहीत. मी म्हणतील मी एवढं शिकलोय, आता मला कुठंतरी जॉब केला पाहिजे. सध्या तुम्ही काय करताय? हाऊस वाईफ, ठीक आहे.
Computer operator.
अच्छा, ठीक आहे. या ठिकाणी काही मुलं आहेत, काय सांगा, कसं आठवलं तुम्हाला की आपण एकदा गेट टुगेदर, पुन्हा पत्ते घ्यायचे सगळ्यांचे, सगळ्यांना निरोप द्यायचा, कसं जमलं हे सगळं?
सर, पहिली गोष्ट तर अशी की तो एक दहावीचा जो बॅच होता ते क्षण अविस्मरणीय करण्यासाठी हा एक आल्याला मनामध्ये एक विचार होता का ते दिवस आपण परत जगू शकतो का? कारण आजच्या धाव या धावपळीच्या जगामध्ये ते जगणं खूप अवघड आहे. कुणी न- नोकरीत बिझी आहे, कुणी जॉबमध्ये, म्हणजे व्यवसाय कोणाचा काय आहे, पण तेवढं सगळं मॅनेज करून आपण हे दिवस जगू शकतो का, याचा एक केलेला छोटासा प्रयत्न होता.
नक्की नक्की. मला वाटतं खाली बसलेले जरा वर्गातले नम्र असावेत त्यावेळेस, तर यांच्याकडून काही जाणून घेऊयात. पहिल्यापासून असेच आहेत नाही का जास्त खोड करवतात? आ नाही, मला वाटतं पहिल्या खोड्या झाकण्यासाठी आता खाली बसलात, असंच का? नक्कीच तुमचं अभिनंदन सगळ्यांचं. खरं तर तुम्ही सगळे आता आपापल्या प्लॅटफॉर्मवर काम करत आहात, जीवन जगत आहात. निश्चित जीवन जगण्यासाठी काही लागत नाही, फक्त आनंदी मन लागतं आणि ते कसं करायचं हा प्रत्येकाचा आपापला प्रश्न आहे. शेवटी या जगामध्ये किती अपेक्षेनं धावायचं, किती पळायचं आणि आपल्याला स्वतःला समाधानी कसं ठेवायचं हा प्रत्येकाचा प्रश्न आहे, कारण समाधान आणि अपेक्षा या दोन्ही एक बरोबर चालू शकत नाहीत. आणि अशा वेळी निश्चित आपले सर बी आहेत, डी एस साखरे सर, आमच्या रोटरीचे तसे ते सदस्य बी आहेत. सर, काय सांगाल, हे सगळे विद्यार्थी एक काळी तुमच्या वर्गात बसलेले होते आणि आज त्यांच्यासोबत हा क्षण काय वाटतंय तुम्हाला?
खूप आनंद वाटतो की अचानकपणे त्यांनी एक गेट टुगेदर हा कार्यक्रम अ, घेतला आणि अचानकपणे एक कालपासून एकत्र आले आणि खरं पण असा सतरा वर्षानंतर हा कार्यक्रम होतो.
हम्म.
अ, एक दोन शब्दात आणि इतर या सर्व मुलींनी हा एक कार्यक्रम आयोजित केला आहे आणि आज दिवसभरामध्ये अतिशय आनंद घेतला त्यांनी आणि अ, खूप आनंद वाटतो हा कार्यक्रम घेतल्यानंतर.
वा, खूप खूप चांगला. आणि खरं तर अच्छा, नक्की
सतरा वर्षानंतर आम्ही भेटतो एकत्र आणि हे आमच्यापासून शिकून विविध क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत, काम करत आहेत आणि वेगवेगळ्या पदावर आहेत.
नक्की नक्की नक्की. त्यावेळी आपण चिमुकलेच म्हणून या विद्यार्थी असताना, म्हणजे कमी वय खूप त्यांचं कमी, कोणी दहावीला म्हणजे सतरा अठरा वर्षाचे त्यावेळेस होते हे सगळे, आपलं पंधरा सोळा वर्षाचे होते.
<laughs> हो. कमी असताना हा.
आणि ते आता आपापल्या आयुष्यात रममाण हो-, होऊन पुन्हा एकदा जेव्हा ते आपल्या समोर आलेले आहेत तेव्हा नक्कीच त्याचा आनंद वेगळा आहे. तुम्हाला सगळ्यांना केजवासियांच्या वतीनं मी शुभेच्छा देतो. आणि खरोखर सगळ्याच बॅचेसचे असे गेट टुगेदर झाले पाहिजेत, मोठ्या संख्येनं झाले पाहिजेत. त्यामुळं एक जीवनात मागं वळून बघताना एक मोठा आनंद मिळतो आणि एक दुसऱ्याला भेटून एक दुसऱ्याचे सुखदुःख म्हणा, एक दुसऱ्याची विचारपूस करून आपण सगळे आनंदी राहण्याचाही नक्की प्रयत्न करत असतो. तर हे होते सगळे उमरी केज तालुक्यातील जे कारखान्याजवळची शाळा आहे उमरी माध्यमिक विद्यालय, त्या शाळेचे हे सर्व विद्यार्थी. तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद सर.
स्टार्ट करा, हाय करा, हसा हसा. हा सर या. हा ओके, उभा टाका, उभा टाका. हा सर या. हा ओके, उभा टाका, उभा टाका. हा.
मुलींना शेपरल्या जास्त.